राज्याच्या विद्यमान महायुती सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधीच कोकण विभागातील मुंबई आणि ठाणे वगळता रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातील महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतींसह विकास प्राधिकरणांची क्षेत्रे वगळता उर्वरित सर्व एक हजार सहाशे पस्तीस गावांच्या अधिपत्याखालील सहा लाख चाळीस हजार सातशे त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रासाठी विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून सिडकोची नियुक्ती केली आहे. चार मार्च दोन हजार चोवीस पासून हे अधिकार सिडकोस दिले असून तशी अधिसूचना नगरविकास विभागाने प्रसिद्ध केली आहे. नियोजन प्राधिकरण म्हणून कोकण किनारपट्टीचा विकास करण्यासाठी जागतिक टेंडर काढून भागीदार नेमण्याचे अधिकार सिडकोला बहाल केले आहेत. बांधकाम परवानगी प्रत्येक जिल्ह्यात कोकणातील ज्या विभागात सिडकोची नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केली आहे त्या क्षेत्रात बांधकाम आणि अन्य परवानग्या देण्याचे अधिकार सिडकोकडे आपोआपच आले आहेत. यामुळे कोकणवासियांची गैरसोय होऊ नये याकरता प्रत्येक जिल्ह्यात नियोजनकारांचे स्वतंत्र कार्यालय तात्काळ सुरू करावे असे आदेश सिडकोस देण्यात आले आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे कोकणात बांधकामासह इतर परवानग्या देण्याचे अधिकार सिडकोकडे आपोआपच आले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.